नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट मसाला खिचडी कशी बनवायची तेही एकदम कमी साहित्यात ते बघणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेलही छान आपल्याला गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला फोडणी करायची आहे. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडायला लागली की एक चमचा जिरे टाकायचे, पाच सहा कढीपत्त्याची पानं टाकायची आणि एक चिमूटभर हिंग टाकायचा आहे. आणि इथं एक मी बा मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मोठ्या गॅसवर भाजायचा नाही कांदा. कांदा मोठ्या गॅसवर भाजला तर जळू शकतो पटकन. त्यासाठी हा मंद ते मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा गुलाबी रंग येईपर्यंत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने कांदा आपला छान गुलाबी रंग आलेला आहे कांद्याला. आता यामध्ये एक मी मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. टोमॅटो आपल्याला छान पिकलेला घालायचा, म्हणजे मग तो तेलामध्ये छान विरघळला जातो. कच्चा जर टोमॅटो वापरला तर त्याच्या फोडी तशाच राहतात, त्या छान मऊ होत नाहीत तेलामध्ये. तुम्ही बघू शकता या पद्धतीने टोमॅटो हे छान आपला मऊ झालेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे. शेंगदाणे परतून झाले की यामध्ये आपल्याला भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडेसे पावटे, पावट्याच्या बिया आहेत त्या, त्यासुद्धा स्वच्छ धुवून टाकायच्या आहेत तेलामध्ये. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जसे की वाटाणा असेल, फ्लावर, पुन्हा बीन्स, तुमच्या घरात जे अवेलेबल असेल ते तुम्ही टाकलं तरी चालेल.
कुठल्याही भाज्या टाकल्या तरी मसाला खिचडी छानच होते. भाज्या तेलामध्ये आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. भाज्यांना छान चव येण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाज्यांना लागेल इतपतच मीठ टाकायचं आहे. मीठ आपण नंतर टाकणार आहोत, खिचडीला लागेल ते. आपण आता भाज्यांना लागेल एवढंच मीठ टाकलेलं आहे. म्हणजे हे भाज्या मसाला खिचडीमध्ये खाताना खूप छान लागतात, चव येते भाज्यांना सुद्धा. भाज्या आपल्या छान परतून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. त्यासाठी इथं एक चमचा लाल तिखट, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा हळद टाकलेली आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथं हिरवी मिरची सुद्धा टाकली तरी चालेल, पण ही मसाला खिचडी लाल तिखट वापरून बनवली तर छान होते हिरव्या मिरचीपेक्षा. मसाले टाकून आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ काढायची आहे, म्हणजे आपल्या भाज्या थोड्याफार शिजल्या जातात तेलामध्ये. दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. पुन्हा आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये मी दीड वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला होता, तो घालून घ्यायचा आहे. आम्ही रोज जो भात बनवतो तो तांदूळ आहे हा. तुम्ही तुमच्या घरातील कोणताही तांदूळ वापरू शकता. तांदूळ टाकून आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. पाणी ओतायची लगेच घाई करायची नाही. तांदूळ पुन्हा मसाले आणि भाज्या आपल्या छान एकत्र एकजीव झाल्या पाहिजेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. त्यासाठी मी दुसऱ्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तांदूळ आपले छान परतून झाले की मगच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यासाठी इथं मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे. त्यासाठी तीन वाट्या पाणी वापरत आहे. तीन वाट्या पाणी मी इथं गरम पाणी घालणार आहे. तुम्ही बघू शकता पाणी तुम्ही तुमचा जो तांदूळ असेल जसा जुना नवीन त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. कारण जुना जर तांदूळ असेल तर त्याला पाणी थोडं जास्त लागतं, कारण तांदूळ शिजून जास्त होतो भात, त्याची खिचडी जास्त होते. आणि नवीन असेल तर त्याला पाणी कमी लागतं, त्या अंदाजाने तुम्ही घालायचं आहे. इथं मी माझ्या अंदाजाने तीन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि याला एक मोठ्या गॅसवर छान उकळी काढायची आहे. उकळी यायला लागली की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकताना जरा विचार करून टाकायचा, कारण आपण भाज्या तेलामध्ये भाजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता याला उकळी येत आहे. आपल्याला आता गॅस मंद करून घ्यायचा आहे आणि यावर झाकण ठेवून त्याला शिजवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटात आपली मसाला खिचडी शिजून तयार होते. तुम्ही बघू शकता दहा मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. आपली मसाला खिचडी बनवून तयार आहे, शिजलेली आहे छान. ती पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. छान दिसतोय आपला आपली मसाला खिचडी. तुम्ही बघू शकता कलरही छान आलेला आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आपली मसाला खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली मसाला खिचडी बनवून तयार आहे. ही तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी नक्कीच बनवू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.